आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता पाहूया आजचा पहिला प्रश्न. कोणत्या संघाने अलीकडेच अल्टिमेट टेबल टेनिस दोन हजार पंचवीसचे विजेतेपद जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे you Mumba T T या संघाने. प्रश्न दोन, कोणाला Commander of the Order of the British Empire C B E हा सन्मान देण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे लीना नायर यांना. प्रश्न तीन, भारताच्या जी ट्वेंटी शेर्पा पदावरून अलीकडेच कोणी राजीनामा दिला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमिताभ कांत यांनी. अतिशय महत्त्वाचे प्रश्न असतात, त्यामुळे नोट डाऊन करत चला. प्रश्न चार पाहूया. ई महानगरपालिका टू पॉईंट झिरो सह सर्व शहरी स्थानिक संस्था एकाच पोर्टल खाली आणणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते आहे मध्य प्रदेश राज्य. प्रश्न पाच, ब्रिटनच्या परदेशी गुप्तचर संस्थेचे नेतृत्व करणारी पहिली महिला कोण बनली आहे? तर ते बनले आहेत ब्लेज मेट्रेवेली. प्रश्न सहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सायप्रस या देशाचा. प्रश्न सात पाहूया. अलीकडेच लॉन्च झालेला एफ पी व्ही अचल कोणी विकसित केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गोवा शिपयार्ड लिमिटेड. प्रश्न आठ, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्षपद अलीकडेच कोणी भूषवले आहे? तर ते भूपेंद्र यादव यांनी भूषवले आहे. प्रश्न नऊ, दोन हजार तेवीसचा श्रीमंत शंकरदेव पुरस्कार अलीकडेच कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर तो सोनल मानसिंह यांना प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न दहा पाहूया. कोणत्या राज्याने कर्नाटकातून येणारा तोतापुरी आंबा आयात करण्यावर राज्यव्यापी बंदी घातली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्याने. प्रश्न अकरा, भारतातील पहिले कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्र अलीकडेच कुठे स्थापन करण्यात आले आहे? तर ते चेन्नई येथे स्थापन करण्यात आले आहे. प्रश्न बारा, नुकत्याच कोसळलेल्या विमान उड्डाण ए I one seventy वनच्या चौकशीसाठी स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीचे अध्यक्ष कोण असतील? तर ते आहेत गोविंद मोहन हे. प्रश्न तेरा पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदाच कोणत्या देशाला भेट देणारे पहिले प्रधानमंत्री झाले आहेत? तर ते क्रोएशिया देशाला भेटणारे पहिले प्रधानमंत्री झाले आहेत. प्रश्न चौदा, ज्वालामुखी डी फुगो ज्वालामुखीचा उद्रेक अलीकडेच कुठे झाला? तर ते ग्वाटेमाला इथे झालेला आहे. प्रश्न पंधरा, उद्योग क्रांती कार्यक्रम अलीकडेच कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर ते पंजाब राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे.
नोट डाऊन करून घ्या, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न सोळा, भारताचा पहिला थिंकिंग डेटा कॉम्प्यूट उपग्रह कोण प्रक्षेपित करणार आहे? तर ते टेक मी टू स्पेस he company launch करणार आहे. प्रश्न सतरा पाहूया. पंतप्रधान कुसुम सी योजनेचे उद्घाटन अलीकडेच कोणत्या राज्यात झाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक राज्यामध्ये. प्रश्न अठरा, चौथी पंचवार्षिक योजनेचे ध्येय काय होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गरिबी निर्मूलन ध्येय. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.